महापालिका निवडणुकांमुळे सावित्री ज्योती महोत्सव 2 दिवस पुढे ढकलला. 17 जानेवारीला सावेडीत होणार उद्घाटन. बचत गट स्टॉल, वस्तू उत्पादन विक्री व प्रदर्शन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. अहिल्यानगर महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर बचत गटांचे प्रदर्शन, विक्री, युवा महोत्सव, विविध स्पर्धा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचा समावेश असलेल्या 4 दिवसीय सावित्री ज्योती महोत्सवाची तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. हा महोत्सव गुलमोहर रोड, कोहिनूर मंगल कार्यालय 17 ते 20 जानेवारीला होणार असल्याची माहिती महोत्सवाचे मुख्य संयोजक, जय युवा अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट महेश शिंदे व विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट सुरेश लगड यांनी दिली आहे. दिनांक 15 जानेवारीला मतदान व 16 जानेवारीला निकाल असल्याने हा महोत्सव 2 दिवस पुढे ढकलण्यात आला आहे. अहिल्यानगर महापालिका, जय स्वयंसेवी संस्था संघटना, क्रीडा कार्यालय, मेरा युवा भारत आदींच्या माध्यमातून हा महोत्सव पार पडणार आहे. या महोत्सवाचे हे 10वे वर्ष आहे. महोत्सवामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, दंत तपासणी, मोतीबिंदू शस्त्रीय शिबिर, सर्व जातीय वधूवर मेळावा, वक्तृत्व, नृत्य, चित्रकला, उखाणा, भजन, हस्ताक्षर स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, ब्युटी टॅलेंट शो, सामाजिक संस्थांना मार्गदर्शन, बेटी बचाव बेटी पढाव, आहार मार्गदर्शन, सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर व्याख्यान, राष्ट्रीय युवा सप्ताह, स्वामी विवेकानंद जयंती, सावित्री ज्योती गौरव पुरस्कार, कवी संमेलन, लोककला सादरीकरण असे भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.
आज
ते गायिका कोणी त्यांना घेऊन येते?
या ठिकाणी आपण सावित्री ज्योती महोत्सव या संदर्भात जिल्ह्यातील सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, कलाकार यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीस बरेचसे सामाजिक कार्यकर्ते, संस्थांचे पदाधिकारी आलेले आहेत. यामध्ये आज आपण जो 10वा आपला सावित्री ज्योती महोत्सव आहे, त्याच्या तारखा 15, 16, 17, 18 जानेवारी या निश्चित केल्यात. ठिकाण कोहिनूर मंगल कार्यालय हे आपण सगळ्यांच्या सहमतीने फायनल केलेलं आहे. यामध्ये फर्स्ट कम फर्स्ट या बेसिसवर बचत गटातील जे उत्पादक आहे, स्टॉल धारक आहेत, त्यांना आपण देतोय. तर पहिल्याच दिवशी आपल्याकडे 10 स्टॉल बुक झालेले आहेत आणि काही मर्यादा येतात आपल्याकडे, त्यामुळे जेवढे सुरुवातीला येतील आपल्याला त्या स्टॉलला आपण या ठिकाणी परवानगी देणार आहोत. या बैठकीमध्ये जे काही माहितीपत्रक तयार करण्यात आलेलं आहे त्याचं एक अनावरण भित्तीपत्रकाचं आपण या ठिकाणी सगळ्यांच्या साक्षीने संपन्न केलेलं आहे की आणि 4 दिवसात काय काय विषय असावेत या विषयावर सर्व पदाधिकाऱ्यांनी चर्चा केलेली आहे. तर हे 4 दिवस हा महोत्सव म्हणजे एक महिला बचत गटांसाठी एक मोठी पर्वणी आहे. त्याचबरोबर बचत गटातील स्टॉल धारकांसाठी स्वयंरोजगाराचा एक मोठा मार्ग आहे. पुण्यातील मोगा कंपनीने आपल्याला आयुर्वेदिक सॅनिटरी नॅपकिन आणि गुळाचा बासुंदी चहा याच्याबद्दलचं डेमो आणि मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते सुद्धा या महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. साधारणपणे उस्मानाबाद, पुणे, नाशिक आणि जळगाव, नगर, बीड अशा 5-6 जिल्ह्यातील विविध उत्पादक आपल्या इथे स्टॉलमध्ये येत आहेत. तर आजच्या या बैठकीत काय काय घेण्याचं नियोजन आहे, कोणते कोणते उपक्रम घ्यायचेत, आरोग्य शिबिर कशा पद्धतीने घ्यायचेत, तर याबाबत सगळ्यांनी आज चर्चा केली. त्याचबरोबर काही नवीन नवीन संकल्पना या बैठकीमध्ये मांडण्यात आल्यात, तर त्यासुद्धा या 15, 16, 17, 18 जानेवारीला त्या अंमलात आणण्यासाठी सगळे सामाजिक संस्थांचे पदाधिकारी निश्चित प्रयत्न करतील. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.